आमचे नेते शाहू ग्रुपचे अध्यक्ष माननीय Raje Samarjeetsinh Ghatge यांच्या प्रयत्नातून सन 2019मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री, आत्ताचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस, चंद्रकांतदादा पाटील यांच्या विशेष प्रयत्नातून या आंबेओहोळ धरणासाठी 227.54 कोटी निधी माननीय राजेसाहेबांनी मंजूर करून आणली आणि आज 2024मध्ये पहिल्यांदा हे धरण 100% भरून पाण्याचा विसर्ग सांडव्यातून होत आहे. समस्त उत्तूरवासियांना, गडहिंग्लजवासियांना वरदायी ठरलेले हे आंबेओहोळ धरण आज 100% भरून सांडत आहे.
ह्या सळसळत्या वादळाला
आमच्या हयातीत धरण पूर्ण होईल असं काय आम्हाला वाटलं नव्हतं. धरण 100% पूर्ण झालं आहे. राजे साहेबांच्या कर्तृत्वामुळं नाहीतर उदारकीपणामुळं आम्हाला धरण पूर्ण झालेल्याचा आनंद आहे.
कोसळत्या पावसाची अनादी तान.
100% धरण पुरा भरून आज सांडव्यातनं पाणी बाहेर पडलेलं आहे. आम्हाला आजकाल शेतीला पाणी राजेंच्यामुळं मिळालं आहे.